हाय चला, गडबड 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 हो का. मसाला छान असा आपला. थांब बाबू, रडू नाही. तुम्ही म्हणसान कशाची, तर मटकीच्या डाळीची आमटी आहे ना हो.
हम्म.
मटकी छान अशी आंबळ ओंबळ भाजली तव्यात, शेंगदाण्याचं कूट केलं छान असं भाजून मस्तपैकी. लसूण, लसूणच का फक्त लसूण चिरून, कोथिंबीर चिरून एवढंच टाकलंय ह्याला.
हा.
आणि त्याचं चाललंय छान अशी आमटी
हा, मटकी डाळीची आमटी चांगली होती.
चांगली होती गावरान छान असं पद्धतीचं. इकडे छान अशा बाजरीच्या भाकरी केल्या ते मस्तपैकी. म्हणलं एक व्हिडिओ तरी काढावा संध्याकाळचं.
तिखट आहे ही जर.
शुभ्राचं चाललंय कुरकुरं खायचं. ती नका देऊ, दुसरा द्या. हा मामा कोण घे बाळा फोडून जा. हो का, कसं झालं कलर कसा आला पांढऱ्याचा लगेच लाल कसा झाला होता. चांगलं भाजून भाजून छान अशी भाजी.
ठेव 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 ठेव. छान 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 हो.
अजून सगळं चकाचक झाडायचं, भांडी घासायची, पसारा आवरायचा बाकी आहे. पण म्हणलं असू द्या, स्वयंपाक करायचं म्हणल्या थोडाफार राडा तर होतोच. इकडे शुभ्राचं काय चाललंय? शुभ्रा अगं गच तोबरा भरलाय शेंगदाण्यानी, शेंगदाण्यानी. कुकूच कुकूच त्या तिथे कुठं चालले कुकूच घेऊन? कागद आहे तुटलेला. काय हो, पाणी दिलंय की तुम्हाला? तुम्ही फक्त मजाच बघा काय चालले. कोणी कळ काढून दिली तुला ही बाळा? आपांनी है ना. सगळं कुरकुर सांडलं, सगळं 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 कुरकुर कुरकुर चाललं तिचं खायचं. का खाते कुरकुर आहे ग? मामाने आणलं तिला कुरकुर, दोन तीन कुरकुऱ्याचं पुढं, परत तसला dark fantasy biscuit, Cadbury, strawberry chocolate. हाय मज्जा आहे बाबा एका बाळाची. नको म्हणलं तरी खाता या. असल्या बारक्या लेकरांना कुरकुरं ही असलंच खायला लागतं. तुम्हाला भाजीत दाखवते कशी झाली. वाळलेली कोथिंबीर टाकली काय? वाळलेली कोथिंबीर टाकली, आम्ही वाळवून ठेवतो ती. आणि छान अशी मस्तपैकी आपली डाळीची आमटी तयार झाली. आता त्याला छान अशी उकळी फुटणार, शिजणार आणि मस्तपैकी तरी येणार. पाणी अजून थोडं वाता की कुठे गेलं तांब्या शिज, कारण की आम्हाला ना जेवढं जास्त शिजल तेवढी जास्त चांगली भाजी लागती खायला.
वतायचंय की.
आता ही पाणी तुम्ही म्हणता एवढं वतताय, तर ह्यातलं फक्त एक तांब्याच पाणी ठेवायचं त्याच्यात, एक ते दीड तांब्या, दीड पण नाही, एकच तांब्या. पण ही जी बाकीचं वतलंय ना ती सगळं आटवायचं त्या भाजीत, म्हणजे एक नंबर भाजी लागते.
बस का?
हा बस झालं.
शिजायचं एक डाळ.
डाळ शिजायची म्हणून एवढं बदा बदाच पाणी ओतलं. तुम्ही म्हणता इतकं पाणी ओतताय तुम्ही, पण आमच्या इकडं अशीच असती भाजी छानपैकी. तुम्हाला शिजल्यावर केल्यावर थंबनेलला फोटो लावेल मी कसं आहे काय करून, कारण की आता वाजल्यात आठ, मला यायचं व्हिडिओ सोडून. शुभ्राच हो का काय करती बाळा आमची शुभ्रा घरात आणि ह्याच्यात एवढा राडा करती, कुठं बी खाती काय करती, सांडा मांडी बारक्या लेकरांचं कुरकुऱ्या अख्खं सोललं आणि त्या वाटीत भरून घेतले. शुभा ए शुभ्रा हाय म्हण ग. असू द्या चाललंय तिचं. मला आता हे तुम्ही राहू द्या, आता झालं पसारा आवरून भांडी घासते. बघ कशी वाटते भाजी, अजून तरी यायची बाकी. उकळी फुटणार मग ती उकळी फुटल्यावरती खळाखळा उकळून मस्त वर तरी येणार, तरी पण लाल दिसती.
त्यात कुठे व्हायचं मुंग्या मुंग्या शिरत्यात.
<coughs> नाही भरून ठेवते की मी शेंगदाण्याचं उलट हीच शेंगदाणे इथं भाजल्यात ना, हे ह्यात टाकून कुटून ठेवते.
शेंगदाण्याचं कुठं आहे?
ही तुम्ही म्हणसान भांडा असं लाल लाल कसं काय झालंय, तुम्हाला दाखवते का लाल झाले. बघा छान अशी लसणाची चटणी बनवली आपण मस्तपैकी आणि तिथं ठेवली आहे. तर असू द्या बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि छान अशी मटकीची आमटी बाजरीच्या भाकरी खाऊन खायला तुम्ही सगळेजण या.